पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला शुक्रवारी श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे कस्तुरबा नगर येथील मठात पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.
पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला शुक्रवारी बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे कस्तुरबा नगर येथील मठात पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर बसवारूढ महास्वामी मठाचे संस्थापक ईश्वरानंद महास्वामी, मठाधिपती शिवपुत्र महास्वामी, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत, डॉक्टर वैशंपायन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता राजशेखर जेऊरकर, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, व्यंकटेश पटवारी, ज्येष्ठ पत्रकार प्रशांत माने, ज्येष्ठ पत्रकार विजय देशपांडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष मनीष केत, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी कृष्णात पाटील, डॉक्टर अनिल सर्जे, ॲडव्होकेट संतोष होसमनी यांची उपस्थिती होती. पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. तसंच सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी सलग 11 वेळा निवड झाल्याबद्दल विक्रम खेलबुडे यांचा, तर सीबीआयच्या विशेष सरकारी वकीलपदी निवड झाल्याबद्दल ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत यांचा विशेष सत्कार याप्रसंगी करण्यात आला. यावेळी बोलताना भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी म्हणाले की, समाजात बहुसंख्येनं असलेले सज्जन निष्क्रिय राहिल्यामुळं अत्यंत कमी संख्येनं असलेल्या दुर्जनांचं बळ बळावतं. त्यामुळं पत्रकारांनी समाजातील सज्जन शक्तीला बळ देऊन सकारात्मक बाबी अधिक ठळकपणे समाजासमोर आणाव्यात. पत्रकारितेच्या मूळ तत्वांशी असलेली बांधिलकी न सोडता बाळशास्त्री जांभेकर यांचा वारसा पुढे नेण्याबाबत चिंतन करावं.
ते गेली की पत्रकाराला धन मिळावं, <laughs> चांगली अपेक्षा, म्हणजे त्याच्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. धन हे मिळालंच पाहिजे, कारण ते नाही मिळालं तर मग पुढच्या सगळ्या गोष्टी अवघड असतात. परंतु ते धन मिळताना त्याच्यातला फक्त एक धागा हा असावा की ते कोणत्या मार्गाने मिळतं, सन्मार्गाने, आणि चांगल्या पद्धतीने मिळतं, मिळणार नाही असं नाही, मिळू शकतं. ते मिळवणं हा पत्रकाराचा अधिकार आहे, हक्क आहे, त्याबद्दल काही कुणाच्या मनात दुमत असण्याचं कारण नाही.
पत्रकारांना वेगवेगळ्या प्रकारच्या सरकारी योजनांचा लाभ मिळाला पाहिजे याबद्दलही काही शंका नाही. आम्ही त्या दृष्टीने काही प्रयत्न केले, करतो आहोत, आणखीनही करता येतील. पण या सगळ्यामध्ये पत्रकारितेमध्ये शिरलेल्या वाईट प्रवृत्ती हा एक चिंतेचा विषय नक्की आहे.
या प्रसंगी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत यांनी आपले विचार मांडले.
खरं काय ते बोललं पाहिजे असं कायद्यामध्ये पत्रकारांना सांगितलेलं आहे. Best defence is a truth defence असं म्हटलेलं आहे. प्रत्येकानं एक प्रेस ऍक्ट जो आहे तो ऍक्ट आपण वाचावा. मुख्य कायदे जे आहेत त्याचं थोडं वाचन आपण केलं पाहिजे, कारण आत्ता परिस्थिती पूर्वीसारखी नाही आहे. पत्रकारांवर सुद्धा गुन्हे दाखल होऊ शकतात. म्हणजे काय छापलं पाहिजे याच्यापेक्षा काय नाही छापलं पाहिजे याला सुद्धा महत्त्व आज आलेलं आहे. जसं आपण मग बघतो की पोक्सो कायदा आहे, त्या कायद्यामध्ये जर त्या बालिकेची आयडेंटिटी डिस्क्लोज झाली तर डिस्क्लोज करणाऱ्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळं पत्रकारिता ही खूप महत्त्वाची आहे.
डॉक्टर अनिल सर्जे यांनी प्रास्ताविक केलं. राजेंद्र बलसुरे यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी यांनी सूत्रसंचालन तर सिद्धार्थ सर्जे यांनी आभार प्रदर्शन केलं. यावेळी राजू हौशेट्टी, शरणमठ ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी, माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेवक श्रीनिवास पुरुड आदी उपस्थित होते.